लाच घेताना मुख्याध्यापिका एसीबीच्या जाळ्यात. पाच हजारांची लाच मागून चार हजारांची लाच घेताना मुख्याध्यापिकेस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. श्रीमती अर्चना बापूराव जगताप, वय एकोणचाळीस, पद मुख्याध्यापक, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस, तालुका शिंदखेड, जिल्हा धुळे, राहणार अभिनव रो हाऊस क्रमांक दहा, गुलमोहर हाईट्सच्या मागे, मखमलाबाद रोड, नाशिक असे लाच घेणाऱ्या महिलेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार हे सेवानिवृत्त शिक्षक असून त्यांचे गट विमा योजनेचे देयक रुपये एक लाख तेहतीस हजार हे प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प, धुळे यांनी मंजूर केले होते. या देयकाचे आहरण व संवितरण करण्याचे काम अर्चना जगताप यांच्याकडे होते. त्यामुळे तक्रारदार यांनी वेळोवेळी जगताप यांच्याकडे थकीत एकाकरिता पाठपुरावा केला. तेव्हा जगताप यांनी तक्रारदार यांच्याकडे सदरचे देयक मिळवून देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती चार हजार रुपये लाच स्वीकारण्याचे मान्य केले. ही लाचेची रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध दोंडाईचा पोलीस स्टेशन, जिल्हा धुळे येथे पुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रमिष्ठा वालवलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी, उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोह राजन कदम, संतोष पावरा, पोशी रामदास बारेला, प्रशांत बागुल, पोह चालक सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली.